नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. हळदी कुंकू व भाजप सदस्यता नोंदणी अभियान संपन्न. दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी शुक्रवारला दुपारी 12 वाजता जि.प. मैदान, चिचगड रोड, देवरी येथे भाजप महिला नेता चित्रा वाघ आमदार तथा प्रदेश अध्यक्ष, भाजपा महिला मोर्चा महाराष्ट्र यांच्या अध्यक्षतेखाली मकर संक्रांतीच्या पावन पर्वावर हळदी कुंकूचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचे आयोजन आमगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय पुराम यांच्या धर्मपत्नी महिला बाल कल्याण सभापती जिल्हा परिषद गोंदिया सविता पुराम यांनी केले असून यात आमगाव विधानसभाचे संयुक्त हळदी कुंकू व भाजप सदस्यता नोंदणी कार्यक्रम देवरी येथे संपन्न झाले असून या कार्यक्रमाला आमगाव, सालेकसा व देवरी तालुक्यातील हजारोच्या संख्येत महिलांनी आपली उपस्थिती दर्ज केली, हे मात्र विशेष.
माझा हा कार्यक्रम यशस्वी सन्माननीय आमच्या चित्राताई वाघ प्रदेश अध्यक्षा या आल्यामुळे हा कार्यक्रम विशेष झालेला आहे. आणि यावर्षी माझं असं आहे की माझ्या पतीला भरघोस मताने या क्षेत्रातील जनतेने निवडून पाठवलेलं आहे. मी यावर्षी कमीत कमी 25 ते 30 हजार वाण गावापर्यंत घेऊन जाणार आहे आणि त्यामुळे मला यावर्षी विशेष संक्रांत वाण हा महत्व नाही, त्यानिमित्ताने भेटीगाठी होतात, माझी आणि त्यांची चांगली ओळख होते, म्हणून हा कार्यक्रमाचं आयोजन मी दरवर्षी करते. आणि यावर्षी सदस्यता नोंदणी हा विशेष आमचा उपक्रम होता आणि त्यासाठी आम्ही इतक्या महिलांना बोलवलं. आम्ही आता गावातील काही 10 आल्या, काही 15 आल्या, तर यावेळेस आमचं असं आहे की ग्रामपंचायत पर्यंत जाणे आणि आपल्या वाणाच्या माध्यमातून सदस्यता नोंदणी हा विशेष उपक्रम राबवणे हा आहे. केली आणि महिला जर रोजगार हमीच्या कामावर गेलेल्या असेल तर मी पाल, पेंडाल, माईक हे असं काही न करता त्या जशा आहेत तसेच मी त्यांना हळदी कुंकू देणार. रोजगार हमीच्या कामावर जाणे, कारण मी माझी सुरुवात मी पहिल्यांदा तशीच केलेली होती आणि खरंच त्यांचं विशेष प्रेम आहे आमच्यावर, त्यामुळे आम्ही ह्या विशेष प्रेमापोटी त्यांच्या त्या जंगलात असेल, त्या रोजगार हमीच्या कामावर असेल, त्या शेतात गेल्या असेल तरीही मी तिथे जाऊन त्यांना रोजगार हमीच्या कामावर वाण.
सविताचं मनापासून कौतुक आहे. मी कधीही या आमगाव देवरीमध्ये आले त्यावेळेला महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. मला या गोष्टीचंही कौतुक आहे, माझ्या भावाचं कौतुक आहे, संजयचं कौतुक आहे. अरे आमदार असल्यावर सगळेच करतात, बरोबर का नाही? पण आमदार नसताना सुद्धा हे दोघं सविता आणि संजय तुमच्या सोबत होते, तुमच्या सोबत काम करत होते, हे फार महत्वाचं आहे सविता. आणि त्याचं फळ तुझ्या सगळ्या या नंदा आहेत, या सगळ्या जणी संजयच्या बहिणी आहेत, त्या तुझ्या मागे उभ्या राहिल्या, यांना आयुष्यात कधी विसरू नको, अंतर देऊ नको, तशी तू करणार नाही मला विश्वास आहे. अरे हळदी कुंकू ये तो सिर्फ बहाना है. या निमित्ताने सविताने तुम्हाला सगळ्यांना एकत्र आणलं. आणि मगाशी ज्याचा उल्लेख केला की भाजपाची सदस्य नोंदणी, मला सांगा जन्मापासून तर सरणावर जाईपर्यंत देशाचे प्रधानमंत्री, ते आपल्या राज्याचा मुख्यमंत्री, आपला देवा भाऊ आपल्या सोबत असेल, आपल्या अडी अडचणीला उभा असेल, तर भाजपामध्ये नाही जायचं तर कुठे जायचं, बरोबर का नाही? बरोबर का नाही मला सांगा.